नमस्कार मित्रांनो, आपले आनंद पर्यटनाचा या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण या ठिकाणी आहोत तरडोबाची वाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तरडोबाची वाडी हे ठिकाण पुण्यावरून पासष्ट किलोमीटर तर अहमदनगरवरून सत्तर किलोमीटर आहे, तर शिरूरपासून चार किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण या आज या ठिकाणी तरडोबाची वाडी येथील ग्रामदैवत व परिसरातील माहिती घेणार आहोत. चला तर आपण या ठिकाणी पर्यटनाला सुरुवात करू. आज आपण आहोत तरडोबाची वाडी मंदिर परिसरामध्ये. आज या ठिकाणी घोडगंगेच्या पवित्र किनारी हे कालभैरवनाथाचे मंदिर या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी या घोड नदीच्या पवित्र ठिकाणी या घोडगंगेच्या तीरावर हे मंदिर आपणास पाहावयास मिळत आहे. परिसरातील ही घोड नदी वाहत असताना अतिशय निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये हा मंदिर परिसर आहे. या ठिकाणी खूप अशी भाविकांची गर्दी असते. या घोड नदीचं आपण चित्र पाहू शकता. अतिशय निसर्गाने या ठिकाणी सुंदर असं वातावरण, वृक्ष, वेली, झाडे आपणास या परिसरामध्ये, मंदिर परिसरामध्ये पाहावयास मिळतात. तरडोबाची वाडी भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी काल भैरवनाथांचं या ठिकाणी आपण दर्शन घेणार आहे. या ठिकाणी आपण मंदिर परिसर पाहू शकता. मंदिरामध्ये जात असताना आपणास हा त्रिशूल पाहावयास मिळत आहे. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी ह्या मंदिराची रचना आहे. घोड नदीच्या तीरावर अतिशय विलोभनीय दृश्य आहे. या ठिकाणी अगदी मन प्रसन्न होऊन जाते या मंदिरामध्ये आल्यानंतर. तरडोबाची वाडी येथील ग्रामदैवत कालभैरवनाथ महाराज यांचं आपण या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. तर अतिशय सुंदर असं मंदिर, पुरातन मंदिर आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मंदिरातील हा सभा मंडप आपण पाहू शकता. अतिशय सुंदर असं नक्षीकाम आहे या ठिकाणी. मंदिरामध्ये जाऊन श्री भैरवनाथांचं या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. पाहू शकता, मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आपणास सुंदर अशी घंटा पाहावयास मिळतात आणि भैरवनाथ महाराजांचा जो गाभारा आहे तो आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. अतिशय सुंदर अशी भैरवनाथांची या ठिकाणी मूर्ती आहे. आज माझ्या बरोबर आहे भैरवनाथ महाराजांचे पुजारी चंद्रकांत देवकाते. आपणास मंदिराविषयी माहिती सांगतील.
सकाळी पहाटे सहाला आरती होती, संध्याकाळी सात वाजता दिवाबत्ती होती.
आणि या ठिकाणची यात्रा कधी असते?
या ठिकाणची यात्रा चैत्र महिन्यात चैत्र पौर्णिमाला हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी असते.
आणि कशा पद्धतीने यात्रा असते या ठिकाणची?
रामलिंग मंदिर आहे ना, तिथून भैरवनाथाचे बगाड निघतात. त्या बगाडात तर कच्च्या रस्त्याने मधल्या रस्त्याने बगाड येत असतं या मंदिरापर्यंत. मोठा उत्सव भरतो इथं, मोठी यात्रा भरते. दोन वर्षातून एकदा यात्रा असते.
धन्यवाद. आज आपण या ठिकाणी पाहू शकता भैरवनाथ महाराजांची मूर्ती. अतिशय सुंदर अशी गाभाऱ्यामध्ये भैरवनाथांची आपणास मूर्ती पाहावयास मिळते. आपण या ठिकाणी हे घोड नदीचे चित्र पाहू शकता. अतिशय तुडुंब असं घोड नदीमध्ये पाणी भरलेलं आहे. हे निसर्गरम्य असं ठिकाण. या ठिकाणी आपण घोड नदीमध्ये होडीच्या साहाय्याने आपण या ठिकाणी घोड नदी पात्रामध्ये फिरायला जाऊ शकतो. सुंदर असा एकदम निसर्ग रम्य असं हे ठिकाण आहे. आज आपण आहोत तरडोबाची वाडी भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये. आपणास या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये श्री महादेवांचं मंदिर या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. या मंदिर परिसरामध्ये अतिशय असं सुंदर या ठिकाणी महादेवांचं मंदिर आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताना आपणास या ठिकाणी प्रथमतः नंदींचं दर्शन घ्यावं लागतं. नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये अतिशय सुंदर आपल्याला या ठिकाणी शिवलिंग पाहावयास मिळत आहे. मंदिराची जी रचना आहे ते पूर्णतः मार्बलमध्ये केलेले आहे. अतिशय सुंदर असा या ठिकाणचा गाभारा आहे. शिवलिंगाचं दर्शन घेतल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जाते. आपण आहोत मंदिर परिसरामध्ये. अतिशय सुंदर अशी मंदिराच्या भोवती, मंदिराच्या समोर आपणास या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष पाहावयास मिळतात. यामध्ये चिंच, नारळ, विविध प्रकारचे वृक्ष आपणास पाहावयास मिळतात. होडीने आपण या नदीपात्रामध्ये जाऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण तरडोबाची वाडी या ठिकाणी भैरवनाथ मंदिर याविषयी माहिती घेतली, तसेच मंदिर परिसरातील माहिती घेतली.
आपणास हा व्हिडिओ कसा वाटला व असेच पर्यटनविषयक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आनंद पर्यटनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व आपणास हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.